आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
कानडखेळ फाटा येथे अवैध वाळूची वाहतूक करणारा टिप्पर पोलिसांकडून जप्त. पूर्णा येत नदी पात्रातून अवैधरित्या वाळू उपसा करून त्याची वाहतूक करत असलेल्या ठिकाणी DYSP doctor समाधान पाटील यांच्या पथकाने आज दिनांक 15 जानेवारी बुधवार रोजी पहाटे 5 वाजेच्या सुमारास छापेमारी केली. यावेळी पथकाने अवैध वाळूचा एक टिप्पर जप्त केला असून पूर्णा पोलीस ठाण्यात सदरील टिप्पर चालक मालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पूर्णा तालुक्यात वाळूची अवैध वाहतूक होत असल्याने डॉक्टर समाधान पाटील यांनी वाळू वाहतुकीविरोधात कारवाई करण्यासाठी पथक तैनात केली आहे. अवैध वाळू वाहतुकीवर नजर ठेवून असलेल्या पथकातील police constable Pandurang Wagh, police constable Rathod यांनी पूर्णा ताडकळस रस्त्यावरील कानडखेड फाटा येथे आज बुधवार रोजी 5 वाजेच्या सुमारास छापा टाकून वाळूने भरलेला टिप्पर क्रमांक MH 24 F 7262 सह चालकास ताब्यात घेतले. यावेळी त्यांच्याकडे वाळू विक्रीचा परवाना नसल्याने त्यास ताब्यात घेऊन पूर्णा पोलीस ठाण्यात पोलीस कॉन्स्टेबल पांडुरंग वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार टिप्पर चालक आकाश गोडबोले, मालक विष्णू जाधव यांच्याविरुद्ध 303(2) BAN सह कलम 48(7), 8 गौण खनिज कायद्यान्वये पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामविकास मंत्र्यांनी दिले जिल्हा परिषदेच्या चौकशीचे आदेश. अल्पसंख्याक विकास योजनेअंतर्गत विद्युतीकरणासह पेवर ब्लॉक व रस्त्याची कामे पूर्ण झाल्याचा दावा करीत जिल्हा परिषद अंतर्गत बांधकाम विभागातील शाखा अभियंता, उपअभियंता व कार्यकारी अभियंत्यांच्या भ्रष्ट साखळीने कोट्यावधी रुपयांच्या निधीवर खुलेआमपणे दरोडा टाकण्याचा पद्धतशीरपणे केलेल्या अपयशी प्रयत्नाच्या प्रकरणात राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी उच्चस्तरीय चौकशीचे आदेश बजावले आहे. भारतीय जनता पार्टीच्या उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर यांनी जिल्हा परिषद अंतर्गत बांधकाम विभागाच्या योजनेतील गैरप्रकाराबाबत ग्रामविकास मंत्री गोरे यांच्याशी संपर्क साधून माहिती निदर्शनास आणून दिली होती. ग्रामविकास मंत्री गोरे यांनी या प्रकरणात आपण संबंधित यंत्रणेमार्फत माहिती घेऊन उच्चस्तरीय चौकशीचे आदेशही दिले आहेत, असे सांगितले. परभणी जिल्हा परिषद व परभणी पंचायत समितीद्वारे अल्पसंख्याक बहुल क्षेत्र विकास योजनेतून परभणी तालुक्यातील पेडगावात प्रभाग क्रमांक 3 अल्पसंख्याक वस्तीमध्ये शादीखाना परिसरात पेवर ब्लॉक बसविण्याकरिता 25 लाख रुपये, तेथीलच विद्युतीकरणाच्या कामाकरिता 20 लाख रुपये, शेख रियाज ते शेख सिराज यांच्या घरापर्यंत विद्युतीकरणाकरिता 15 लाख, शेख मंसूर शेख करीम पठाण यांच्या घरापर्यंत पेवर ब्लॉक बसविण्याकरिता 10 लाख, तसेच जामा मस्जिद ते शेख मुसा शेख खलील यांच्या घरापर्यंत विद्युतीकरणकरिता 10 लाख, प्रभाग क्रमांक 3मधील वस्तीत विद्युतीकरणाच्या नावाखाली 20 लाख व याच अल्पसंख्याक वस्तीत CC रस्त्याच्या कामाकरिता 20 लाख व पेवर ब्लॉकच्या कामाकरिता 20 लाख एवढा मोठा निधी मंजूर केला. या व्यतिरिक्त परभणी तालुक्यातील किन्होळा खुर्द येथील अल्पसंख्याक वस्तीत विद्युतीकरणाकरिता 15 लाख व पेवर ब्लॉक बसविण्याकरिता 15 लाख, तसेच पाथरा या गावी अल्पसंख्याक वस्तीत पेवर ब्लॉककरिता 20 लाख व विद्युतीकरणाकरिता 25 लाख एवढा निधी मंजूर केला. या एकूण 12 कामाकरिता 2 कोटी 15 लाख रुपये निधी पंचायत समिती व जिल्हा परिषदेने मंजूर केला. त्याचप्रमाणे या ग्रामपंचायतीत संबंधित वार्डात या योजनेतील संबंधित कामेसुद्धा पूर्ण झाल्याचा दावा करीत परभणी पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी तथा प्रशासक दीपा बापट यांनी जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अभियंता, पंचायत समिती यांच्याकडे 2 जानेवारी 2024 एका पत्राद्वारे पेडगावातील 3 व किन्होळा येथील 2 कामापोटी 90 लाख रुपयांचा निधी वितरित करावा अशी मागणी केली. पारवा घटनेची त्वरित चौकशी करा, आमदार राहुल पाटील यांची मागणी. परभणी मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी पारवा घटनेचा त्वरित तपास करण्याची मागणी केली आहे. जिल्हा प्रशासनाकडून आणि पीडित कुटुंबांना आर्थिक मदत करा. दरोडा आणि हिंसाचाराच्या घटनेला 15 दिवस उलटूनही तपास संथ गतीने सुरू आहे. परभणी तालुक्यातील पारवा येथे 3 जानेवारी रोजी शेतात दरोडा टाकून महिलेवर अत्याचार करून सामूहिक बलात्कार करण्यात आला. या प्रकरणी आमदार राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने आज दिनांक 15 जानेवारी बुधवार रोजी परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे व जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांना मागणीचे निवेदन सादर केले. पारवा शिवारातील पीडित कुटुंबाला 5 लाख रुपयांची आर्थिक मदत देण्याची मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनावर आमदार डॉक्टर राहुल पाटील, मंचक सोळंके, डॉक्टर सुरवसे, संजय गर्गे, सुभाष जावडे, डॉक्टर कनके, अरविंद देशमुख, दिनेश बोबडे, विठ्ठल तडीकर, प्रयास ठाकूर, गजानन काकडे यांच्या स्वाक्षऱ्या आहे. शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षेत यासेर उर्दू हायस्कूलचे यश. शासकीय चित्रकला ग्रेड परीक्षा इंटरमिजिएट परीक्षेचा निकाल नुकताच लागला असून यात सेलू शहरातील यासेर उर्दू हायस्कूल शाळेने घवघवीत यश संपादन केले आहे. यावर्षी यासेर उर्दू हायस्कूल सेलू शाळेचा निकाल 100% लागला आहे. या शाळेच्या एका विद्यार्थिनीने ए ग्रेड व एकीने बी ग्रेड प्राप्त केले व 10 विद्यार्थ्यांनी सी ग्रेड प्राप्त करून या परीक्षेत उत्तीर्ण झाले आहेत. शासनाच्या महाराष्ट्र राज्य कला शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणाऱ्या चित्रकला ग्रेड परीक्षेसाठी नितीन माध्यमिक विद्यालय, आहेर बोरगाव हे केंद्र होते. या परीक्षेत यासेर उर्दू हायस्कूलची कुरेशी सायमा अब्दुल रजाक या विद्यार्थिनीने ए ग्रेड प्राप्त केला, तर शेख तुबा अब्दुल हकीम या विद्यार्थिनीने बी ग्रेड प्राप्त केला. 10 विद्यार्थी सी ग्रेड प्राप्त करून उत्तीर्ण झाले आहेत. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल गौरव सेवाभावी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पठाण रहीम खान खैरुल्ला खान व शाळेच्या मुख्याध्यापिका कासमी तहसीन सुलताना शमीम अहमद, कला शिक्षिका फहमीदा तबस्सुम, मोहम्मद रफी अन्सारी, सय्यद खिजर अहमद यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षकांनी यशस्वी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल अभिनंदन केले. पाथरी बाजार समितीच्या सभापतीपदी अनिल नखाते कायम. पाथरी बाजार समितीचे सभापती अनिल नखाते यांच्याविरुद्ध दाखल झालेल्या जुन्या प्रकरणात नखाते यांचे संचालकपद रद्द करण्याचा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था परभणी यांनी काढलेला 14 ऑक्टोबर 2024चा आदेश औरंगाबादचे विभागीय सहनिबंधक शरद जरे यांनी रद्द केला आहे. त्यामुळे अनिल नखाते यांची सभापतीपदी वर्णी कायम राहिली आहे. संचालक एकनाथ घांडगे व इतर 4 जणांच्या जुन्या तक्रारीनुसार अनिल नखाते यांना महाराष्ट्र बाजार समितीच्या नियम 2017मधील नियम 10(1) नुसार संचालकपदी 10 ऑक्टोबर 2024 रोजी अपात्र घोषित केले. या निर्णयाविरुद्ध अनिल नखाते यांनी 16 ऑक्टोबर रोजी विभागीय सहनिबंधक औरंगाबाद यांच्याकडे अपील दाखल केले होते. यामध्ये 18 ऑक्टोबर रोजीच्या सुनावणीत हस्तक्षेप म्हणून अमोल बांगड व श्याम धर्मे यांनी अर्ज दिला. या प्रकरणात प्रतिवादीची संख्या 10 अशी झाली. या प्रकरणात 5 वेळा सुनावणी घेण्यात आली. यामध्ये अनिल नखाते यांच्या वतीने ॲडव्होकेट GV Sukade यांनी केलेल्या युक्तिवादात अनिल नखाते यांना सभापती पदावरून हटविण्यासाठी केवळ राजकीय हेतूने केलेल्या तक्रारी अनुषंगाने आव्हानित आदेश हे चुकीचे आहेत, कारण प्रस्तुत प्रकरणात नखाते यांना नैसर्गिक न्यायानुसार सुनावणीची संधी देण्यात आलेली नाही. नखाते यांच्या अपात्रतेसाठी हेतुपुरस्सर कंपनीचा संबंध लावला गेला आहे. तसेच नखाते यांना देण्यात आलेल्या दिनांक 28/5/2024 रोजीच्या नोटीसमध्ये उत्तर देण्यासाठी कोणतेही आरोप नमूद करण्यात आले नाही. मंजरथ येथे अवैध वाळूचा उपसा करणारे जेसीबी जप्त. पाथरी तालुक्यातील मंजरथ गोदावरी वाळू घाटामधून अवैधरित्या वाळू उपसा करणारी जेसीबी प्रशासनाने 14 जानेवारी मंगळवार रोजी केलेल्या संयुक्तरित्या केलेल्या कारवाईत जप्त केली असून पाथरी तहसील कार्यालयात जप्त करण्यात आलेली जेसीबी पुढील कारवाईसाठी लावण्यात आली आहे. पाथरी तालुक्यातील मौजे मंजरथ येथे मंगळवार 14 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता गोदावरी नदीकाठी अवैधरित्या वाळू उत्खनन वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी यांना मिळाली. माहिती मिळाल्यावरून तत्काळ महसूल पथक बोलावून गोदावरी नदीकाठी होत असलेल्या अवैध वाळू उत्खनन व वाहतूक होत असलेले ठिकाणी पोहोचले असता नदीकाठी जेसीबी आढळली. पथकाला पाहून जेसीबी वाहन चालकाने पळ काढला. त्यानंतर त्वरित उपविभागीय अधिकारी पाथरी यांनी पाथरी तहसील कार्यालयातील तहसीलदार SN हादेशवार यांना संपर्क करून अतिरिक्त महसूल कर्मचारी घटना ठिकाणी बोलावून घेतले. सदर जेसीबी व इतर साहित्य तहसील कार्यालय पाथरी येथे दंडात्मक कारवाईसाठी ठेवण्यात आले आहे. पथकातील कर्मचारी पोलीस हवालदार राम हातागडे, ग्राम महसूल अधिकारी नाथरा सय्यद साजेद, मंडळ अधिकारी शिवाजी भरकड व शिपाई नागोराव पवार व इतर कर्मचाऱ्यांनी सदर कारवाई केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.